Kupwad M I D C मधील कृष्णा व्हॅली चेंबरची झाली वाताहात, याला कारणीभूत कोण आणि झारीतील शुक्राचार्य कोण? उद्योजकांना पडलेला यक्ष प्रश्न. एकेकाळी औद्योगिक विकासाचं माहेरघर मानलं जात असणारी Krishna Valley Chamber of Commerce and Industries कोणत्या गोत्यात अडकली हे तर न समजणे इतकं गौडबंगाल आहे. करावं एकानं आणि भरावं कोणी असंच काहीसं चित्र पाहावयास मिळत आहे. आता म्हणे या संस्थावर प्रशासक नेमले गेलेले आहेत, परंतु उद्योजकांचं काय? प्रशासकांनी याबाबत काय तजवीज केली आहे हे त्यांनी तमाम उद्योजकांना स्पष्टपणे सांगून टाकावे. आमच्या माहितीप्रमाणे तुम्ही आता उद्योजकांकडून नवीन फी वसुली करत आहात आणि संबंधित उद्योजकांना ही नोटीस गेलेली आहे. मग ते या संस्थेचे सभासद आहेत का? म्हणजेच ते सभासद आहेतच हे प्रांजळपणे स्पष्ट होते. जर ते सभासद असतील तर मग त्यांचे सभासद का रद्द झाले हे पहिल्यांदा प्रशासकांनी स्पष्ट करावे. अशीच काहीतरी विश्वसनीय बातमी आहे. तर मग प्रशासक नेमण्याची गरजच काय होती? संचालक मंडळ ही बरखास्त करण्यामागचा काय हेतू होता आणि चाललेला कारभार कोणी बंद पाडला याचं उत्तर कोण देणार? झारीतील शुक्राचार्य राहिले बाजूलाच, पण साप साप म्हणून भुई बडवण्याचं काम हे प्रशासन करत आहे का, असंच काहीतरी वाटत आहे. आणि ही तमाम उद्योजकांची भावना आहे. म्हातारी मेल्याचं दुःख नाही, पण काळ सुखावत जाईल. एक चांगली उद्योजकांची संस्था पुन्हा नव्यानं उभारी घ्यावी इतकीच अपेक्षा.